देवळाली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांच्या प्रचाराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. विहितगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रचाराचा प्रारंभ करण्यात आला. उद्घाटनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. विहित गावातील रॅलीद्वारे मतदारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी अनेक ठिकाणी योगेश घोलप यांचं महिलांनी औक्षण करून स्वागत केलं, तर स्थानिक नागरिकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन आणि चौक सभेमध्ये उत्साहाचा माहोल. विहित गावात विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेऊन आणि चौक सभेमध्ये उत्साहाचा माहोल दिसून आला. विहित गावातील विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आयोजित चौक सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक आहे. याचं कारण जर आपल्याला विचार केला तर आपल्या लक्षात येईल की दोन हजार चौदाला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस आदरणीय नेते नरेंद्रजी मोदी यांच्या सभा आपण ऐकल्या. त्यावेळेस आपल्याला असं वाटलं की खऱ्या अर्थानं या देशामध्ये परिवर्तन होईल, या देशाला चांगले दिवस येतील आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना भरभरून मतं दिले, ते देशाचे पंतप्रधान झाले. चौदा साली त्यांनी काय घोषणा दिली होती आपल्या सर्वांना आठवत असेल. या भारताचा जो काळा पैसा आहे स्विस बँकेमध्ये, तो मी घेऊन येईल आणि प्रत्येक नागरिकाच्या, प्रत्येक माणसाच्या खात्यावर मी पंधरा लाख रुपये टाकेन. हा शब्द त्यांनी आपल्याला दिला होता का नाही? त्यानंतर दरवर्षी दोन कोटी रोजगार आपण या ठिकाणी निर्माण करू.
अशा अनेक प्रकारच्या घोषणा त्यांनी आपल्याला दिल्या. आपल्याला वाटतं आज ना उद्या, उद्या ना परवा कधीतरी घडेल. आपणही लालची, कधी पंधरा लाख येता म्हणून दोन हजार एकोणीसला पुन्हा आपण त्यांना निवडून दिलं. दहा वर्ष या देशाचं नेतृत्व त्यांनी केलं, परंतु पंधरा लाख आपल्या खात्यामध्ये आले.
युतीबद्दल होता तो लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे. आणि या विधानसभा सुरू होण्यापूर्वी माझा महाराष्ट्राचा दौरा होता. मी छत्तीस जिल्हे फिरून आलो. जो राग लोकसभेला होता तोच राग विधानसभेमध्ये आम्ही काढणार अशा प्रकारचा सूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आता दत्ताजींनी सांगितलं तो सर्वे मी पण वाचला. एकशे पंच्याऐंशी जागा येणार आपल्या आणि त्यांच्या एकशे तीन जागा येणार. मग अशा पद्धतीचा निकाल त्यांनी असाही सांगितलंय पुढे दत्ताजी की हा निकाल अजून, हा सर्वे अजून वाढण्याची शक्यता आहे. आणि हा ही सगळी परिस्थिती का आली तर भारतीय जनता पार्टीने जे काही राज्य केलं ते इतकं भयानक केलं. रेल्वे विकल्या, विमानतळं विकली, म्हणजे काय काय कंपन्या विकल्या आणि देशामध्ये पंतप्रधानांनी बनवलेल्या कंपन्या एका पंतप्रधानांनी विकायला सुरुवात केल्या. उद्या आम्हाला विकता की काय अशा लोकांच्या मनामध्ये भीती आहे. आणि म्हणून काही झालं तरी बीजेपीचं सरकार नको, ज्यांच्या बरोबर बीजेपी आहे ते नको. आणि त्याचा राग त्यांनी काढला आणि आज आज ते केंद्रामध्ये अल्पमतात आहे, दुसऱ्यांच्या कुबड्यावर त्या ठिकाणी सरकार चाललं. आणि मग आता महाराष्ट्रामध्ये या निवडणुका लागल्यानंतर महाराष्ट्रातला सूर सुद्धा तसाच आहे. राहिला प्रश्न आता खरं म्हणजे आम्ही मार्गदर्शन करायला जातो पण लोकच आम्हाला मार्गदर्शन करतात. मागच्या सभेमध्ये आम्ही एका गावात गेलो, तिथं सांगितलं की या बाईची संपत्ती कशी आहे काय आहे. तो एक जण उठला म्हणे साहेब तुम्हाला काहीच माहित नाही आहे, ओझरला तीन एकर जमीन घेतलेली आहे, मालेगावला तेहतीस तेहतीस एकर जमीन घेतलेली आहे, मालेगावला फॅक्टरी टाकलेली आहे, अजून कुठंतरी कोणाच्या नावावर काय केलेलं आहे.
तेहतीस एकर. तेहतीस, तेहतीस, तेहतीस.
अरे बापरे, म्हणलं लोक किती माहिती काढतात, आम्ही तर या भानगडीतच पडत नाही. आणि म्हणून आता विकास विकासाच्या बाबतीमध्ये आता काय बोलायचं, विकास कसा असावा काय असावा. आम्ही पंचवीस वर्ष राज्य केलं या मतदारसंघावर, पाच वर्ष आम्ही मंत्री राहिलो. आम्ही प्रत्येक गावामध्ये बापूंनी सांगितलं सभामंडप का द्यावं तर त्या गावामध्ये नशाबाजीचं काम परिणाम परिणाम कमी व्हावं, युवक चांगले राहावे, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास व्हावा अशा भावनेने सभामंदिर दिलं. मी सगळ्यात मोठे मंदिरं दोन दिलेले, एक माझ्या जन्मगावी आणि एक बापूच्या जन्मगावी.
गिरणाऱ्याला जे मंदिर दिलं याच्यापेक्षा सुंदर असंच, आणि हे मंदिर दीड कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी विठ्ठल मंदिर दिलं. हे जागृत स्थान आहे, याला प्रति पंढरपूर म्हणतात. आणि ते छोटं का म्हणून त्याचा भव्य दिव्य आकार इथं प्रचंड लोक येतात. जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते विदगावला येतात, कारण हा चंद्रभागेचा आकार आहे. आणि ही विठ्ठलाची मूर्ती आमच्या ओटीमध्ये आलेली बाईच्या आहे, ती ती स्थापना झालेली असं एक पावित्र्य या मंदिराचं आहे. म्हणून इथं पंढरपूर सारखी दर आषाढीला एकादशीला गर्दी असते.
परंतु आपण गेल्या अनेक दिवसापासून बघतोय जी प्रचाराची रणधुमाळी चालू आहेत आणि आपल्या गावचे सुपुत्र आमच्या शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे समन्वय म्हणून आणि मार्गदर्शक म्हणूनही योगेश बापू घोलप हे जे गेल्या दोन हजार अठरापासून जे समितीचं जे शिवजन्मोत्सव सोहळ्याचं कार्य चालू आहे तर त्या कार्यातही त्यांचा मोठा हातभार आहे आणि पंचवीस वर्षापासूनही देवळाली मतदारसंघात त्यांचं अविरत कार्य चालू आहे. असेच कार्य त्यांचं अविरत पुढे चालू राहोत आणि त्यांच्याकडनं पुन्हा देवळाली मतदारसंघाची सेवा घडो अशा मी आमच्या विदगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपणही सर्वांनी वीस तारखेला त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
महिलांचं जे जी एस टी मधून आपल्याला जे दीड हजार रुपये दिले जातात त्याचा काही उपयोग आहे का? आपल्याला दिवाळी केली यावेळेस किती खर्च लागला, त्यावेळेस आपली दिवाळी चांगली गेली का? नाही गेली. कारण आपल्याच पैशातून, आपल्याच नोकरीच्या किंवा शेतकऱ्यांच्या शे खत बियाणांच्या जी एस टीमधून आपल्याला ते पैसे दिले जातात. या आधी का या आधी का दिले नाही त्यांनी? एवढ्या वर्ष सत्ता होती त्यावेळेस त्यांना नाही सुचलं का महिलांचं लाडकी बहीण वगैरे असं काही? आणि यावेळेसच का त्यांनी असं त्यांना ठरवलं की आपण महिलांना पैसे द्यावे की पन पन्नास टक्के एस टी मध्ये तिकिटाचं आपण सूट द्यावी? कारण त्यांना माहिती आहे, त्यांना कळून चुकलंय का आपण आता निवडून येणार नाही, त्यांची लायकीच नाही निवडून येण्याची. मग एक एक योजना सुरू केल्या आहे. आणि मला एकच सांगायचंय की या ज्या कन्या आहेत, ज्यांना आपण म्हटलं की सगळ्यांनीच त्यांच्याबद्दल सांगितलं कमिशन कन्या किंवा साहेबांची कन्या, स सख्खी म्हणजे पोटची मुलगी ती पोटचीच मुलगी असते. अशा किती मुली येतात आणि किती जातात. या अशा बाप बदलू मुलीला मला सांगायचं आहे की तुमचं घड्याळ आजच बंद पडलंय. माझ्या मतदारराजाला मी सांगू इच्छिते की आपला इथे मत बदल घडला पाहिजे आणि आपल्या योगेश भाऊंनाच निवडून द्यायचं आहे, एवढंच सांगते आणि भाऊंना मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आता भगिनी होत्या, कमराच्या पिशवीचे पैसे काढून कोणी शंभर दिले, कोणी दोनशे दिले, कोणी पन्नास दिले.
पिंपळगावप्रमाणे देवळाली मतदारसंघातील अनेक गावातील भगिनींनी, पुरुषांनी, व्यापाऱ्यांनी पैसे दिले. निवडून आल्यानंतर साधा आभार मानण्यासाठी सुद्धा त्या गावामध्ये त्या लोकांनी गेले नाही. विस्मृत्यांचं उदाहरण दिलं यांनी, अकरा हजार दिले, कधी आभार मानायला गेले नाही. म्हणजे अशा प्रकारचं वर्तन केलं. परंतु नंतर आम्हीच साहेबांकडे बसलो. बत्तीस लोक उमेदवार होते, बत्तीस राष्ट्रवादीची उमेदवारी मागायला. साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब, उमेदवारी द्यायची असेल तर योगेश बापू घोलपांना दिली तरच आपलं सक्सेस होईल, नाहीतर सगळ्या गोष्टींना त्या सक्षम झाल्यात आता, त्याच्यामुळं बापूंना उमेदवारी दिली पाहिजे. मी बापूंना फोन केला, नानांना फोन केला, तुम्ही Nashik मध्ये थांबू नका, देवळालीत थांबू नका, तुम्ही मुंबईत थांबा, आपला मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. साहेबांशी मी शिष्टमंडळ घेऊन गेलो, साहेबांशी बोललो. साहेब म्हणे ते आपल्या तुतारीवर लढतील का? म्हणलो नानांना बोलून घ्या, तुम्ही त्यांच्याशी बोला. साहेबांनी नानांना बोलवलं आणि मी तुतारीचं निशाणी उभा राहील का? नानांनी हो सांगितलं. नंतर साहेबांनी साहेबांनी असे उद्धव साहेबांशी चर्चा केली, ही जागा म्हणे मी शिवसेनेला सोडतो, या बदल्यात मला दुसऱ्या जागा द्या, पण उमेदवार मी सांगेल. म्हणजे बघा काय नीतीचा खेळ असतो. पहिला बी उमेदवार साहेबांनी दिला आणि उद्धव साहेबांना सांगितलं मी उमेदवार देतो, योगेश बापू घोलपला जर उमेदवारी देत असाल तरच मी देवळालीची जागा सोडतो. अशा प्रकारची ही योगेश बापूंना उमेदवारी मिळाली.
महिलांचं जे जी एस टी मधून आपल्याला जे दीड हजार रुपये दिले जातात त्याचा काही उपयोग आहे का? आपल्याला दिवाळी केली यावेळेस किती खर्च लागला, त्यावेळेस आपली दिवाळी चांगली गेली का? नाही गेली. कारण आपल्याच पैशातून, आपल्याच नोकरीच्या किंवा शेतकऱ्यांच्या शे खत बियाणांच्या जी एस टी मधून आपल्याला ते पैसे दिले जातात. या आधी का या आधी का दिले नाही त्यांनी? एवढ्या वर्ष सत्ता होती त्यावेळेस त्यांना नाही सुचलं का महिलांचं लाडकी बहीण वगैरे असं काही? आणि यावेळेसच का त्यांनी असं त्यांना ठरवलं की आपण महिलांना पैसे द्यावे, की पन पन्नास टक्के एस टी मध्ये तिकिटाचं आपण सूट द्यावी? कारण त्यांना माहिती आहे, त्यांना कळून चुकलंय का आपण आता निवडून येणार नाही, त्यांची लायकीच नाही निवडून येण्याची. मग एक एक योजना सुरू केल्या आहे. आणि मला एकच सांगायचंय की या ज्या कन्या आहेत, ज्यांना आपण म्हटलं की सगळ्यांनीच त्यांच्याबद्दल सांगितलं, कमिशन कन्या किंवा साहेबांची कन्या, सख्खी म्हणजे पोटची मुलगी ती पोटचीच मुलगी असते. अशा किती मुली येतात आणि किती जातात. या अशा बाप बदलू मुलीला मला सांगायचं आहे की तुमचं घड्याळ आजच बंद पडलंय. माझ्या मतदारराजाला मी सांगू इच्छिते की आपला इथे मत बदल घडला पाहिजे आणि आपल्या योगेश भाऊंलाच निवडून द्यायचं आहे, एवढंच सांगते आणि भाऊंना मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
सांगतात ते त्याच सभामंडपमध्ये.
आणि आपल्याला जो दिंडोरीचा भाग जोडला त्या ठिकाणी देखील सभामंडप देत असताना एक अट जशी आपण ह्या भागामध्ये पूर्व भागामध्ये नानांनी घातली होती तीच अट त्या भागात देखील घातली, कारण आदिवासी भाग त्या ठिकाणी जास्त होता आणि व्यसनाच्या अधीन तिकडचे युवक असतील, ज्येष्ठ असतील, हे त्या व्यसनाच्या मार्गी लागले होते. आणि ज्यावेळेस सभामंडप आम्ही देऊ तुम्हाला त्या गावामध्ये सप्ताह बसवायला लागेल, सप्ताह सुरू करावा लागेल तर तुम्हाला सभामंडप देतो, नाही तर सगळे गावं त्या ठिकाणी उघड्यावरती आहेत. आणि सभामंडप व्हायला लागले, सप्ते सुरू झाले. आज प्रत्येक गावामध्ये एक, काही गावांमध्ये दोन, काही गावांमध्ये तीन असे सभामंडप त्या ठिकाणी झाले. बाकीचे अनेक कामं झाले सगळे. मी सभामंडपाचं यासाठी सांगतो की जे व्यसनाधीन लोक झाले होते, आज आपल्या भागामध्ये बघा सप्ते असतात, आदिवासी जे हरिभक्त पारायण जे मुलं असतात छोटे छोटे ते येतात, आपल्याकडे पण आले ना गावामध्ये, ज्या ज्या ठिकाणी सप्ताह असतो या पूर्व भागामध्ये आपण बघितले असते लहान लहान आदिवासी भागातले मुलं आहेत, ते सगळे त्या भागातले मुलं आहेत. म्हणजे जो भाग व्यसनाधीन होत होता त्या गावांमध्ये फक्त एका सभामंडपाने किती मोठं परिवर्तन केलं, पुढची येणारी पिढी ही बरबाद होण्यापासून वाचली. जन्म झालेला आहे आणि ह्या गावामध्ये मी लहानचा मोठा झालो. माझ्या डाव्या साईडला इथं आमचं घर होतं, त्याच्या पहिले गंगूबाईची चाळ या ठिकाणी पाठीमागे होती आगवणे. एक दोन टर्म इथं राहिल्यानंतर नाक्यावर त्या ठिकाणी नवीन बिल्डिंग झाली, फ्लॅट घेतला. आज आमदार असतानाचे पंचवीस वर्ष नानांचे, माझे पाच, त्याच्यानंतर पराभव झालेले पंचवीस वर्ष, पस्तीस वर्ष आम्ही त्याच फ्लॅटमध्ये राहतो. कुठेही मोठे बंगले बांधलेले नाही.
मतदारांनी घोलप यांना विधानसभेमध्ये पुन्हा पाठवण्याचा निर्धार बोलून दाखवला. योगेश घोलप यांच्या शांत आणि विनम्र स्वभावामुळे मतदारांमध्ये त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. माजी मंत्री बबनराव घोलप आणि योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघामध्ये जलसंपदा आणि मंदिर विकासासाठी केलेल्या भरीव कामगिरीची चर्चा या प्रचारादरम्यान रंगली. संपूर्ण देवळाली मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल पेटल्याचं दृश्य आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी घोलप यांना प्रचंड मतांनी विजय करून विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली करके, Nashik रोड.